आम्ही रोडमधून प्रवास करत असाल, रोड म्हणजे वाहतुकीचा प्रवास करत असाल, ट्रेन, विमान ह्या सगळ्या गोष्टी सोडल्या तरी आपण जास्त प्रमाणामध्ये रस्त्यावरनं प्रवास करणारी मंडळी आणि ट्रॅफिक ही समस्या आपल्याला रोज मिळते. पण तुम्ही ही गोष्ट कधी ऐकली का की म्हणजे चाळीस चाळीस तास तुम्ही कधी ट्रॅफिकमध्ये अडकलात आणि एकाच वेळेला ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या गाड्यांची संख्या पाच हजार, दहा हजार अशा प्रकारची असू शकते. अशा प्रकारचे आपण सोशल मीडियावरती जर स गुगलवरती सर्च करायला गेलो की सगळ्यात जास्त ट्रॅफिक लांब कुठे लागलेली, तर ते चायनाचा व्हिडिओ समोर येतो, त्यातली बातमी समोर येते. पण आपल्या इथं अशा प्रकारचा एक ट्रॅफिक जाम लागला, ज्या ट्रॅफिकमध्ये म्हणजे तो ट्रॅफिक चाळीस तास चालू होता जाम. राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. तुम्ही आम्ही रोडमधून प्रवास करत असाल, रोड म्हणजे वाहतुकीचा प्रवास करत असाल, ट्रेन, विमान ह्या सगळ्या गोष्टी सोडल्या तरी आपण जास्त प्रमाणामध्ये रस्त्यावरनं प्रवास करणारी मंडळी आणि ट्रॅफिक ही समस्या आपल्याला रोज मिळते. पण तुम्ही ही गोष्ट कधी ऐकली का की म्हणजे चाळीस चाळीस तास तुम्ही कधी ट्रॅफिकमध्ये अडकलात आणि एकाच वेळेला ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या गाड्यांची संख्या पाच हजार, दहा हजार अशा प्रकारची असू शकते. अशा प्रकारचे आपण सोशल मीडियावरती जर स गुगलवरती सर्च करायला गेलो की सगळ्यात जास्त ट्रॅफिक लांब कुठे लागलेली, तर ते चायनाचा व्हिडिओ समोर येतो, त्यातली बातमी समोर येते. पण आपल्या इथं अशा प्रकारचा एक ट्रॅफिक जाम लागला, ज्या ट्रॅफिकमध्ये म्हणजे तो ट्रॅफिक चाळीस तास चालू होता जाम आणि पाच हजारपेक्षा जास्त गाड्या त्या ट्रॅफिक जाममध्ये अडकल्या होत्या आणि दुर्दैवाने त्या ट्रॅफिक जाममध्ये आत्तापर्यंत तीन लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. विषय फार गंभीर आहे. म्हणजे विषय हा आहे मध्य प्रदेशमधला. मध्य प्रदेश सागर ते देवास या हायवेवरचा हा सगळा विषय आहे. आणि या ठिकाणी एका रेल्वे ओव्हरब्रिजचं काम होणं बाकी होतं, ते काम होत नव्हतं बऱ्याच दिवसापासून. त्याच्यामध्ये बारा महिन्यापूर्वी किंवा अकरा महिन्यापूर्वी म्हणा, म मध्य प्रदेश हायकोर्टाने चांगले फटकारे ओढले होते तिथल्या प्रशासनाला आणि सांगितलेलं की हा ब्रिज तात्काळ तुम्ही सुरू करा. तात्काळ म्हणण्यापेक्षा एका महिन्याच्या आतमध्ये या ब्रिजचं काम पूर्ण झालं पाहिजे, हे बारा महिन्यापूर्वी सांगितलेलं. आणि ज्या ठिकाणावरनं हा ब्रिज जात होता त्या ठिकाणी काम सुरू असल्यामुळं तिकडची सगळी ट्रॅफिक ही सर्व्हिस रोडला टाकली होती. आणि सर्व्हिस रोडची कंडिशन काय असतात आपल्या सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे अक्षरशः रस्त्याची चाळण झाली होती. बरं, हा सर्व्हिस रोड हा फक्त साध्या गाड्यांसाठी होता, चारचाकी आणि छोट्या लाईट व्हेकलसाठी हा सर्व्हिस रोड होता. परंतु पर्याय नसल्याकारणाने मोठ्या देखील व्हेकल, जे ट्रक, कंटेनर अशा प्रकारचे जे व्हेकल आहेत ते देखील त्या सर्व्हिस रोडने गेले. एकतर रस्ता खराब होता, दुसरी गोष्ट त्या ठिकाणावरनं दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी जो तो हायवे होता, ज्या ठिकाणी हे काम सुरू होतं, त्याला अल्टरनेटिव्ह एक रस्ता होता, परंतु तो देखील बंद करून ठेवण्यात आला होता. याचा अर्थ फक्त आणि फक्त तो सर्व्हिस रोड हा एकमेव त्या ठिकाणी मार्ग उरला होता. आणि ज्या वेळेला मोठ्या व्हेकल त्या ठिकाणी अडकल्या, मोठ्या व्हेकल अडकल्यानंतर त्या ठिकाणी ट्रॅफिक अडकली आणि खेळ सुरू झाला मृत्यूचा.
चाळीस तास ट्रॅफिक अडकली. स्थानिक पोलीस प्रशासन ट्रॅफिक पूर्ण कव्हर करणारं ते आणि जिल्हा प्रशासनाकडनं कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी लक्ष देण्यात आलं नाही. ह्याच्यापेक्षा वाईट गोष्ट अशी आहे की हे सगळं प्रकरण ज्यावेळेला दोन दिवसांनी त्या ठिकाणचे एक असणारे वकील त्यांनी जनहित याचिका ज्यावेळेला मध्य प्रदेश हायकोर्टामध्ये दाखल केली त्यावेळेला अत्यंत धक्कादायक अशी माहिती समोर आली. एन एच आय जे आपलं नॅशनल हायवे अथॉरिटी आहे, या सरकारी यंत्रणेनं, सरकारची एजन्सी एक संस्था ही हे नॅशनल हायवे बघते. या एन एस म्हणजे हायवे अथॉरिटीने काय केलं माहिती आहे का, एन एच आयनी यांनी एक वकील दिला कोर्टामध्ये आणि या वकिलांना अजब दावा करून टाकला. त्यांनी सांगितलं की हे सगळं ट्रॅफिक हे माणसांमुळं झालं होतं, कारण माणसांनी स्वतःचं काय काम नसताना बाहेर आलेच का? म्हणजे तुम्हाला देखील शॉक बसला तसा मलाही बसला होता. ह्या एन एच आयच्या वकिलाचं असं म्हणणं होतं कोर्टामध्ये की हा जो ट्रॅफिक जाम लागला या ट्रॅफिक जामला फक्त आणि फक्त माणूस किंवा त्या ठिकाणी प्रवास करणारे लोकच जबाबदार होते का? तर त्यांचं काही काम नसताना त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये का बाहेर पडले ते घराच्या बाहेर? अजब दावा केला आहे. त्यामुळे ह्या दाव्यामुळं आता आठ दिवसानंतर तिथल्या सगळ्या कलेक्टर असतील, एस पी असतील, ट्रॅफिकचे सगळे एस पी असतील आणि सगळी स्थानिक यंत्रणा असेल, ह्या सगळ्यांचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना मागितण्यात मागवण्यात आलेला आहे आणि तो पुढच्या आठ दिवसामध्ये येईल. परंतु दुर्दैवाने या सगळ्या घटनेमध्ये तीन लोकांचा मृत्यू झाला. त्याच्यापैकी एक शेतकरी जो होता तो त्याच्या बहिणीला बघण्यासाठी चालला होता. दुसरा असा एक व्यक्ती त्या ठिकाणी होता, त्याचा उपवास होता आणि ट्रॅफिकमध्ये सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर अचानक छातीमध्ये दुखायला लागलं आणि त्याला तिथून घेऊन जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचा पर्याय नव्हता, कारण ऑलरेडी त्या ट्रॅफिकमध्ये बऱ्याच ॲम्ब्युलन्स या अडकल्या होत्या. आणि या सगळ्या घ घटनेमध्ये दुसऱ्या माणसाचा देखील हार्ट अटॅकने मृत्यू झाला आणि अशा करत तिसऱ्या माणसाचा देखील आता मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. विषय असा आहे की एन एच आय जे रेग्युलेट करतं भारत सरकार, म्हणजे ज्यांना आपण अभिमानाने बोलतो, जे आपल्याला गर्व वाटतो की आपल्या मराठी माणूस एक केंद्रीय मंत्री बनलेले आहेत नितीन गडकरी, जे भारतातल्या लोकांना स्वप्न दाखवतात की येणाऱ्या काळामध्ये गाड्या ह्या हवेतनं उडतील, येणाऱ्या काळामध्ये गल्लीतले रस्ते हे सिंगापूरसारखे बनतील, अमेरिकेच्या दर्जाचे बनतील. आणि ते जे एजन्सी किंवा संस्था रेग्युलेट करतात ती एन एच आय इतकी निष्काळजीपणा कसा काय दाखवू शकते? घटना घडली त्याच्याबद्दल त्यांनी माफी मागायला पाहिजे होती, बाकीच्या सगळ्यांना गोष्टींचं त्यांनी प्रायश्चित्त करायला पाहिजे होतं. हे सगळं सोडून त्यांनी जनतेवरती अशा प्रकारचं एलिगेशन लावणं किंवा ह्या सगळ्या घटनेला जनता दो दोषी आहे अशा प्रकारचा अजब दावा करून जनतेच्या मनामध्ये रोष निर्माण केलं. असा अशा ज्या संस्था आहेत किंवा ह्या संघ एजन्सी आहेत, अशा एजन्सीवरती केंद्र सरकारचं कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाही हे याच्यातनं दिसून येते.
आता ज्या वकिलांना अशा प्रकारचं वाक वाक्य बोलून किंवा अजब दावा करून जे समाजामध्ये रोष निर्माण केला त्याबद्दल त्या वकिलावरती काय कारवाई होणार आहे का ती आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळेल. परंतु एन एच आयचं जे काम होतं ते बारा महिन्यापूर्वी पूर्ण करायचं हायकोर्टाने आदेश दिले असताना ते काम पूर्ण झालं नाही. ट्रॅफिक दुसऱ्या रस्त्याने वळवायचं सोडून ते सर्व्हिस रोडनी वळवली आणि त्या सर्व्हिस रोडचं देखील काम पूर्णपणे खराब होतं, खड्डे पडले होते, पाऊस वरून सुरू होता आणि अल्टरनेट जो रस्ता होता तो देखील रस्ता त्या ठिकाणी बंद करण्यात आला होता. दुसरी गोष्ट, मोठ्या व्हेकल त्या ठिकाणी सोडायला नाही पाहिजे होत्या, ते देखील त्या ठिकाणी मोठ्या व्हेकल सोडल्या होत्या. आणि चौथी गोष्ट, स्थानिक प्रशासन जे त्या ठिकाणी काम करत होतं या स्थानिक प्रशासनाने पूर्णपणे दुर्लक्ष ठे-, केलं, त्यामुळं हा सगळ्यात मोठा धक्कादायक बा-, मा-, घटना अशी घडली ज्याच्यामध्ये आत्तापर्यंत तीन लोकांचा मृत्यू झाला आहे आणि बरेच लोक आता जखमी आहेत. जखमी याचा अर्थ हॉस्पिटलमध्ये ज्यांना छातीमध्ये त्रास होतोय, सगळ्या त्या गोष्टीमध्ये अडकल्यानंतर कोणाचा बी पी वाढला आहे, ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, त्याच्यामुळे ते काही लोक ॲडमिट आहेत आणि तीन लोकांचा आतापर्यंत मृत्यू झाला आहे. पण ह्या एन एच आयच्या अजब दाव्याला तुमचं म्हणणं काय आहे? कारण एन एच आयचा रस्ता बनवण्याची जी काही क्वालिटी आहे ही किती भयानक आणि किती भंगार आहे हे आपण आपल्या आजूबाजूच्या रस्त्यांवरनं बघू शकता. जो मुंबई गोवा हायवे बनतोय, जो कोकणाच्या मार्गातनं जाणार आहे, कोकणातून कोस्टल रोड आपण ज्याला म्हणूया, तो हायवे गेल्या बारा ते पंधरा वर्षापासून रखडला आहे. त्याची कारणं किती असली तरी त्या आजही त्या रस्त्यावरती जाताना अगदी डोळ्यात अंजन घालून गाडी चालवावी लागते अशा प्रकारचे ते रस्ते आहेत. त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर कुठेही बनवलेले आहेत, कशाही पद्धतीचे बनवलेले आहेत, कुठल्याही पद्धतीचे पांढरे पट्टे नाही आहेत. रस्त्याची क्वालिटी इतकी भयानक आणि भंगार आहे, एक पाऊस आला की अख्खेच्या अख्खे हायवे पूर्णपणे खोदून निघतात, रस्त्यावरती ते अख्खं पूर्ण खड्ड्यांचं साम्राज्य येतं. हे आपणही बघतो आपल्या आजूबाजूला एन एच आयचं कामं. आणि एन एच आयनी इतक्या गर्विष्ठाने अशा प्रकारचं जनतेवरती दोष दाखवणं, रोष दाखवणं तुम्हाला पटतंय का? तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या प्रकारावरती? आणि जे नितीन गडकरी जगाला किंवा भारताला हवेतून गाड्या चालव चालवण्याचं स्वप्न दाखवतात किंवा सिंगापूरसारखे गल्लीतले रस्ते झाल्याचं स्वप्न दाखवतात, ते नितीन गडकरी आता त्या एन एच आय संस्थेवरती काय कारवाई करणार आहेत का? ह्याचं देखील तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा आणि हा व्हिडिओला नक्की लाईक करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.